नमस्कार मित्रांनो, आता आपण आलोय रांजणगाव महागणपती. बघा, इथं आपली रेड स्विफ्ट पार्किंग केली आणि आपण आता पण पार्किंग करून आपण चाललोय गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. बघा, इकडं आहे मंदिराकडे जाण्याचा रस्ता. हे आहे महागणपती. अष्टविनायकपैकी हे महागणपती आहे इथं. हे अशा पद्धतीने इथं स्टॉल आहेत. तर वेगवेगळ्या खेळणी, वेगवेगळ्या व्हरायटी म्हणजे चहा नाश्त्याची दुकानं या ठिकाणी सुंदर अशी हे दुकानं आहेत. इथं आपण प्रसाद घेतोय. इथं आहे मंदिराकडे जाण्याचा रस्ता. आता आपण ह्या पायऱ्या उतरून खाली मंदिराच्या दिशेने आपण जातोय. इथं आहे चप्पल स्टँड. ह्या चप्पल स्टँड ठेवून पुढं आपण दर्शनासाठी जाणार आहे. ह्या इथे महाद्वार आहे. ह्या द्वारामधून एंट्री होती आणि ॲक्च्युली आपण इकडून आलोय गाडी पार्क केल्यामुळे. संध्याकाळचे 5:30 5:45 वाजले. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये आम्ही आज ह्या महागणपतीचं दर्शन घेतोय. आणि हा गणपती नवसाला पावणारा हा गणपती आहे. इथं चप्पल नेण्यास परवानगी नाही, चप्पल आतमध्ये नेता येत नाही, असं इथं बॅरिकेड लावलेलं आहे. सेफ्टीच्या दृष्टिकोनातून उत्तम पद्धतीने या ठिकाणी सोय केलेली आहे. जेंट्स एका साईडला, लेडीज एका साईडला. आता आपण श्री गणेश महागणपती या बाप्पाचं दर्शन घेतोय. हे आहे रांजणगावचं तीर्थक्षेत्र. या ठिकाणी आपण श्री गणेश बाप्पा यांचं दर्शन घेऊन हे आता दर्शन घेऊन आपण आता आलोय बाहेर. इथं मोठी बारव आहे. बारवचं दर्शन घेऊ आपण. नक्की बारवमध्ये काय काय पाहायला भेटतं नक्की. हे पाण्याचं बारव आहे, अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. पूर्ण दगडी बांधकाम, पाणी भरपूर आहे इथं नाही. इथं महादेवाची पिंड आहे. अशा पद्धतीचे हे अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हे संपूर्ण परिसर सुंदर असं हे दगडी बांधकाम, अत्यंत छान असं हे बांधकाम या ठिकाणी पाहायला भेटतं. संपूर्ण अशा ह्या दगडाच्या कमानी यामध्ये महागणपती त्यांच्या पुराण कथा या ठिकाणी दावण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण असं हे लाकडी बांधकाम छान पद्धतीचे दिसते. पण असं हे महागणपतीचं रांजणगाव गणपती हे संपूर्ण परिसर. हे गार्डनमध्ये अशा प्रकारचे जंगली प्राणी आपल्याला पाहायला भेटतात. लहान मुलांचं मनोरंजन या ठिकाणी होत असतं. सुंदर असं हे गार्डन आहे. ह्या गार्डनमध्ये CCTV कॅमेरे चालू आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे.
ओरिजिनल बिल त्यांना गाडीवाल्याला पैसे नाही देणार का?
त्यामुळे इथं बघा, जंगलाचा राजा सिंह, त्याचं पण या ठिकाणी सुंदर असा स्टॅच्यू या ठिकाणी उभारलेला आहे.
त्यांच्याकडे देणार म्हणजे.
सुंदर असं हे भक्तिमय वातावरण आणि त्यामध्ये हे सुंदर असं देखणं बगीचा या ठिकाणी ह्या स्ट्रचच्या माध्यमातून या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. त्यामध्ये वाघ असेल, सिंह असेल, हत्ती, जिराफ यासारखे असंख्य प्राणी या ठिकाणी, हरिण सुद्धा आहे.
येऊन जाते, पाठवतील बिल आपल्याला, येऊन जा.
या ठिकाणी चांगल्या पद्धतीने स्टॅच्यू उभा केलेला आहे.
या म्हटलं, या म्हटलं, ते बिल देतील आपल्याला.
जगाचा पोशिंदा शेतकरी या ठिकाणी शेतकरी राजाचं पण या ठिकाणी दर्शन होतं. अत्यंत छान पद्धतीनं त्याचा स्टॅच्यू, त्याचप्रमाणे बैल असतील, बैलगाडी असतील, त्याप्रमाणे इथं गाई, वासरू आणि इकडं कुत्रा, अत्यंत देखण्या अशा स्वरूपाचं हे गार्डनमध्ये केलेलं सुंदर असं हे देखणं वैभव आज आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. तुम्ही सुद्धा या रांजणगावच्या महागणपतीला आला असेल तर जय श्री गणेश कमेंटमध्ये लिहा, तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळेल. आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.